वहिनी, हे काय? यातले सगळे कपडे तर खराबच आहेत. तुम्ही धुतले का नाहीत? मी आधीच सांगितलं होतं ना की माझ्या घरची वॉशिंग मशीन खराब आहे. बॅग उघडून कपडे पाहताच आरती ओरडली. तिची वहिनी अंजली लगेच आली आणि म्हणाली, ताई, आमची मशीन सुद्धा बंद पडली आहे. सासूबाईंनी तुम्हाला सांगितलं नाही का? हे ऐकताच आरतीचा पारा चढला आणि ती रागाने ओरडली, मशीन खराब होती तर कपडे हाताने धुवायचे होते ना. आता मी हे घाणेरडे कपडे सासरी कसे घेऊन जाऊ? मंजुळाताई, अंजलीच्या सासूबाई, रागाने म्हणाल्या, सुनबाई, आरतीचं काम नाकारण्याचं धाडस तू कसं केलंस? पण त्यावर अंजलीने जे उत्तर दिलं ते ऐकून सर्वांना धक्काच बसला. अंजलीने आपल्या सासूबाईंना असे काय उत्तर दिले हे जाणून घेण्यासाठी कथा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि कथेला लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अंजली, तुझ्या नंदेने हे 5 किलो आंबे पाठवले आहेत. त्याचं लोणचं घालायचं आहे. आजच चिरून टाक, नाहीतर ते पिकून जातील. हे ऐकून अंजली खूप चिडली, कारण तिच्या नंदेचं हे नेहमीच होतं. कधी लोणचं तर कधी पापड करण्याचं काम ती अंजलीवर ढकलायची. एकदा तर आरती तिला म्हणाली होती की माझ्या घरी पाहुणे येणार आहेत, 100 पोळ्या करून दे ना. आरतीचं घर अंजलीच्या शहरात होतं, फक्त 20 मिनिटाच्या अंतरावर. पण तरीही तिची आई दर आठवड्याला आरतीला बोलवायची. अगं मुली, तुला पाहून खूप दिवस झाले आहेत. तू सासरी सगळ्यांची सेवा करतेस ना, जरा इकडे ही येऊन आमच्याही सुनबाईला काही काम शिकव. ही तर काम झाल्यावर दरवाजा बंद करून झोपी जाते. अंजली अत्यंत समजूतदार आणि कष्टाळू होती. लोणचं असो, पापड असो, बड्या असोत किंवा शिवणकाम, तिला सगळं जमायचं. पण तिची नणंद आरती याचा खूप फायदा घेत होती. अंजली एका गावाकडच्या घरातून आलेली होती आणि तिच्या आईने तिला सगळी घरगुती कामं शिकवलेली होती. अंजलीनेही प्रेमाने ते सगळं आत्मसात केलं आणि ती एक आदर्श सून बनली. पण सासूबाई मंजुळाताई यांना मात्र तिच्या स्तुतीने खूप त्रास व्हायचा. लग्नानंतर जेव्हा अंजलीने पहिल्यांदा जेवण बनवलं तेव्हा आत्याबाई तोंड भरून कौतुक करत होत्या. मंजुळा, सुनबाई असावी तर अशी, कुठल्या जन्माचे पुण्य केलेस ग तू? तेव्हा आत्याची सून मेघाही हसून अंजलीला म्हणाली, अंजली, आई बरोबर म्हणत आहेत. तू तर घरातली सर्व कामे खूप छान करतेस. पण मी काय करू, मी फक्त अभ्यासातच राहिले. कधीतरी भाऊंसोबत घरी ये, मला पण शिकव सगळं. मला पण माझ्या सासूबाईंचं मन जिंकायचं आहे. आत्या म्हणाल्या, मेघा, तू तर अगोदरच माझ्या मनात आहेस, पण घरकाम करणारी सून मला खूप आवडते. हे ऐकून मेघा हसली. अंजली ही मनात विचार करत होती, वा, हे किती सुंदर सासू सुनेचं नातं आहे. मीही असंच माझ्या सासूबाईंसोबत नातं बनवीन. तेवढ्यात मंजुळाताई म्हणाल्या, आजकालच्या सुना पण नोकरी करतात, त्यानेच तर घर चालते.
हे लोणचं, पापड, वड्या याने काही घर चालत नाही, उलट घर खर्च वाढतो. पाहुण्यांना मात्र आनंद होतो, कारण त्यांच्या जिभेचं समाधान होतं. हे ऐकून आत्या नाराज झाल्या, कारण मंजुळाताईंनी सरळ नाही पण टोमणे मारले. पाहुणे गेल्यावर आरती अंजलीला म्हणाली, वहिनी, तुमच्या हातचे पापड खूपच छान होते. माझ्या सासूबाई खूप खुश होतील, मी घेऊन जाते. मंजुळाताई म्हणाल्या, अगं सुनबाई बनवेल की अजून, तू घेऊन जा. अंजलीनेही आनंदाने पापड पॅक करून दिले. त्यानंतर आरती नेहमी काही ना काही अंजलीकडून बनवून घ्यायची. अंजली सुरुवातीला खुश होती, कारण आरती गोड बोलून काम करून घ्यायची. एक दिवस मात्र अंजलीने आरतीला मंजुळाताईंजवळ बोलताना ऐकलं, आई, कोणी स्वतःहून मूर्ख बनत असेल तर आपण काय करू शकतो? वहिनी आल्यापासून लोणचं, पापड, वड्या वगैरे मला बाजारातून आणाव्या लागतच नाहीत. त्यामुळे माझ्या सासूबाईही माझ्यावर खुश असतात. अंजलीला जर हे सगळं जमत नसतं तर ती माझ्या काय उपयोगाची होती? नाहीतर अशा सुनेला कोण विचारतो? तेव्हा मंजुळाताईंनी पण पटकन बोलून टाकलं, अगं तुझं माहेर आहेच ना, हवं ते करून घ्यायचं. शेवटी ती नंदेसाठी नाही करणार तर कुणासाठी करेल? राजेश ऑफिसला जातो, मग आम्ही दोघीच घरात असतो. मग दिवसभर राणीबाई फक्त आरामच करतात. हे ऐकून अंजलीला खूप राग आला. मी पण तर दिवसभर काम करून दमते आणि आईंना वाटतं की मी फक्त आराम करते. लोणचं पापड बनवणं म्हणजे काय सोपं काम आहे का? एवढ्या कडक उन्हात लोणचं वाळवावं लागतं आणि पापड तर उन्हात बसून वाळत घालावे लागतात. जे पापड हे लोक 2 मिनिटात चव घेऊन संपवतात ते तयार करून सुकवताना उन्हात कमी किमान काही मिनिटे तरी बसावे लागते. आणि जिथे 5 मिनिटंही उन्हात बसणं कठीण होतं, असे असून सुद्धा मला मात्र भरपूर पापड तयार करायला सांगतात. त्या दिवशी अंजली ताप आल्याचा बहाणा करून अंथरुणावर पडून राहिली. तिला बघायचं होतं की तिची नणंद आणि तिची सासू तिची किती काळजी घेतात. पण संध्याकाळी चहाची वेळ झाली तेव्हा सासूबाई येऊन म्हणाल्या, सुनबाई, किती वेळ अशीच पडून राहणार आहेस? चहाची वेळ झाली आहे आणि अजूनही तू अंथरूण सोडत नाहीस. तेवढ्यात आरती आली आणि म्हणाली, आई, तू बरोबर आहेस, वहिनी खूप झोपते. हे ऐकताच अंजली पटकन उठून म्हणाली, आई, मला ताप आलाय, कारण मी इतका वेळ उन्हात पापड करत होते. जर ताईंनी मला थोडी मदत केली असती तर पापड लवकर झाले असते. उन्हात जास्त वेळ राहिल्यामुळे मला ताप भरला आहे. हे ऐकून मंजुळा ताईंनी अंजलीला रागातच बोलायला सुरुवात केली. खोटं बोलायची काय गरज नाही. गावातल्या लोकांना आता उन्हाची अडचण होऊ लागली आहे का? गपचूप उठ आणि चहा बनव, नाहीतर मीच तुला ओढून उठवेन. अंजली डोळे विस्फारून सासू आणि नंदेकडे पाहतच राहिली. मग ती चहा बनवायला तर उठली, पण मनात ठरवलं की आता ती कधीच नंदेसाठी कोणतेही काम करणार नाही. तिने चहा तयार केला आणि सासू व नंदेसमोर ठेवला. तेव्हा आरती वाकडं तोंड करत म्हणाली, वहिनी, तुमच्याकडे असाच चहा दिला जातो का? अगं थोडी तरी लाज बाळग, फक्त चहा घेऊन आलीस. तेव्हा अंजलीने रागाने उत्तर दिले, ताई, मी तर गावातली आहे ना, मला कुठे काही शिष्टाचार माहीत आहे? तुम्हीच सांगा, चहासोबत अजून काय आणायला हवं होतं? अंजलीचं हे उत्तर ऐकून सासूबाईंनी तिच्या एक जोरात कानशिलात मारली आणि म्हणाल्या, तुझी जीभ खूपच चालू लागली आहे. तू ज्या गावातून आली आहेस ना तिथे तुला परत पाठवली, मग तुझी अक्कल ठिकाणावर येईल. सासूबाईंचे असे बोलणे ऐकून अंजली रडत रडत आपल्या खोलीत निघून गेली. आणि जेव्हा राजेश ऑफिसमधून घरी आला तेव्हा अंजलीने त्याला सांगितलं, मी आजपर्यंत ताईंच्या कोणत्याही कामाला नकार दिला नाही, पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी मला मोलकरीण समजावे. मी गावातली सरळ साधी मुलगी आहे म्हणून मला मूर्ख समजून चालेल असं नाही. त्या आजपर्यंत माझं कौतुक करत राहिल्या म्हणून मी पण त्यांच्यासाठी पापड लोणचं करून देत राहिले. पण आज त्यांच्या पापडांच्या नादात माझी उन्हात तब्येत बिघडली, पण तरी कुणालाही त्याची फिकीर नव्हती. मला जबरदस्तीने उठवून चहा बनवायला लावला. ताई स्वतः चहा बनवून घेऊ शकत नाही का? राजेशने रागाने अंजलीकडे पाहिलं आणि म्हणाला, मी आत्ताच ऑफिसमधून आलो आहे आणि तू लगेच सुरू झालीस. प्रत्येक ननंद भावजाई आणि प्रत्येक जाऊ जाऊ अशाच एकमेकींच्या तक्रारी करत असतात. जर तुझी तब्येत खराब आहे तर शांतपणे झोप. त्या रात्री आरतीला परत आपल्या घरी जायचं होतं आणि तिचा नवरा तिला घ्यायला येणार होता. तेव्हा मंजुळाताई अंजलीकडे येऊन म्हणाल्या, नवऱ्याला दाखवण्यासाठी परत अंथरुणात गेली आहेस? पापड काय बनवलेस म्हणून मोठे खूप उपकार केलेस का? त्यामुळे आता स्वयंपाक पण करत नाहीस. गावातल्या सुना इतक्या हुशार असतात हे मी आज पहिल्यांदाच पाहते. तेव्हा राजेशने अंथरुणात पडलेल्या अंजलीकडे पाहिलं, पण तिचे डोळे बंद होते. मग सासूबाईंनी अंजलीचा हात ओढला आणि म्हणाल्या, तिला स्वतःहून उठायचं नाही तर मीच उठवते. जास्त नाटक करू नकोस, उठून स्वयंपाक कर. आम्ही कित्येक वेळा तापातही स्वयंपाक केला आहे. अंजली उठून बसली, पण तिची तब्येत खरंच बिघडलेली होती आणि डोळ्यातून अश्रू वाहत होते, कारण राजेश सुद्धा तिच्या बाजूने काही बोलत नव्हता. ती शांतपणे स्वयंपाकघरात गेली आणि पुलाव बनवण्याची तयारी करू लागली. पुलावची तयारी बघून मंजुळाबाई तिचे केस ओढून म्हणाल्या, सुनबाई, आता तुझी खूपच नाटकं सुरू झाली आहेत. शांतपणे दोन भाज्या, कोशिंबीर, वरण भात सगळं बनव. तुमच्याकडे असतील असले लाड, पण आमच्याकडे असं काही नाही. अंजलीला चक्कर येत होती, पण तरी तिला सगळा स्वयंपाक करायला लागला. तेव्हा राजेशने येऊन थोडी मदत केली, त्यामुळे काम लवकर झालं. पण आरती गेल्यावर मंजुळाताईंनी राजेशला खूप काही ऐकवलं आणि म्हणाल्या, आपल्या घरात मुलं कधी स्वयंपाकघरात जात नाहीत. तू कधी तुझ्या बाबांना कधी भाजी चिरताना पाहिलं आहेस का? त्यामुळे तू सुनबाईला मदत करत होतास. राजेशने रागाने आपल्या आईकडे पाहिलं आणि म्हणाला, आई, मी सगळं पाहिलं आहे. अंजलीची तब्येत खरंच बरी नाही. राजेश तिची बाजू घेतोय हे बघून मंजुळाताईंचा जळफळाट होऊ लागला. त्या बडबड करत म्हणाल्या, आमचे नवरे तर कधी आमच्यासाठी एवढं करत नव्हते आणि ही सुनबाई घरात काय आली लगेच माझ्या मुलाला तिच्या भोवतीच फिरवायला लावते. राजेशमुळे मंजुळाताई काही दिवस शांत होत्या, पण नंतर एक दिवस आरतीचा फोन आला. ती म्हणाली, आई, माझी वॉशिंग मशीन खराब झाली आहे. खूप सारे कपडे खराब झाले आहेत. चादरी, पडदे सगळं धुण्यासाठी पडले. मी एवढं सगळं हातानं कसं धुणार? बाहेर धुवायला दिलं तर खूप पैसे लागतील आणि तुला माहित आहे त्यांचा पगार किती आहे. त्यावर सासूबाई म्हणाल्या, बाळा, तू ते कपडे इथेच घेऊन ये, इथे धुवून टाक. आरती हे ऐकताच खुश झाली आणि म्हणाली, आई ठीक आहे, मी उद्याच कपड्यांची बॅग घेऊन येते. दुसऱ्या दिवशी जेव्हा आरती कपड्यांची बॅग घेऊन आली तेव्हा अंजली राजेश सोबत मंदिरात गेली होती. आरतीने आपल्या आईला सांगितलं, आई, वहिनीला सांगून ठेव की कपडे धुवून झाल्यानंतर सुकले की इस्त्री करून ठेव, कारण तुझे जावई बापू इस्त्री न केलेले कपडे घालत नाहीत आणि जोपर्यंत चादर इस्त्री केली नसेल तोपर्यंत पलंगावर अंथरत नाहीत. मंजुळाबाई म्हणाल्या, आरती, तू काळजी करू नकोस, सगळं होईल. शेवटी सुनबाई गावातली आहे ना, मी पाहतेच ती नकार कसा देते. नकार दिला तर तिला माहेरी पाठवीन. शेवटी अंजली मंदिरातून परत आली तेव्हा मंजुळाताई तिला म्हणाल्या, सुनबाई, या दोन्ही बॅगा आरतीच्या कपड्यांच्या आहेत. तिची वॉशिंग मशीन खराब झाली आहे आणि धुण्यासाठी खूप कपडे आहेत. मी तिला सांगितलं म्हणून तिने कपडे इथे आणले आहेत. तू हे कपडे धुवून टाक, ती रविवारी घेऊन जाईल. हे ऐकून अंजली रागाने सासूकडे पाहत राहिली आणि तिने लगेच उत्तर दिलं, आई, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे की इतके सगळे कपडे मी कसे धुवू? आपली वॉशिंग मशीन खराब झाली आहे. तुम्हाला आठवत नाही का? तुम्हीच तर सांगितलं होतं की काही दिवस कपडे हाताने धुवावे लागतील. मशीन आता ठीक होणार नाही, पण इतके सगळे कपडे मी हाताने कसे धुवू? मंजुळाताई पटकन म्हणाल्या, काय म्हणालीस तू? मी कसे धुवू? अरे तुलाच धुवावे लागतील आणि इस्त्री पण करावी लागेल. अंजलीला खूप राग आला आणि ती त्या रागातच आपल्या सासूबाईंवर ओरडून म्हणाली, आई, मी सून आहे, मोलकरीण नाही. ताई आपल्या नंदेचे एवढे काम करतात का? त्यामुळे त्या प्रत्येक आठवड्याला माझ्याकडे काहीतरी काम पाठवतात. आत्ताच काही दिवसांपूर्वी मी लोणचं बनवलं होतं, नंतर पापड पण बनवले होते. जर त्यांना खूपच गरज होती तर त्यांनी इथे थांबायचं ना. आम्ही दोघींनी मिळून सर्व कपडे धुतले असते. पण ताईंना स्वतःला काहीच करायचं नसतं. त्यानंतर अंजली जाऊन आपल्या खोलीत बसली आणि राजेशला म्हणाली, तुम्ही ऐकलत ना तुमची आई काय म्हणत होती? तर जर ताईंची वॉशिंग मशीन चालत नसेल तर काय प्रत्येक आठवड्याला कपडे धुण्यासाठी इथेच पाठवत राहतील का? राजेश हे ऐकून शांत राहिला. त्याला समजत नव्हते की आईला कसं समजवावं. तरीही तो बाहेर गेला आणि आपल्या आईला म्हणाला, आई, तू विचारपूर्वक का नाही ताईचं काम घेत? अरे पापड, वडी, लोणचं हे सगळं बाजारात पण मिळतं ना, मग अंजलीलाच का बनवायला लावत राहतेस? ती थकतेच ना. पण आता ताईने तर अतिच केलं आहे. कपडे धुण्यासाठी पाठवले आणि वरून प्रेस करून ठेवायला पण सांगते आहे. आई, तू सुद्धा तुझ्या सुनबाईवर थोडी दया दाखवायला हवीस ना.
मंजुळाताई राजेशवर जोरात ओरडल्या, तू तर बायकोचा गुलाम झाला आहेस. गपचूप निघून जा इथून आणि तुझ्या राणीला सांग की 3 दिवसात सगळे कपडे धुतले गेले पाहिजेत. राजेश आत गेला, पण त्याने अंजलीला काहीच सांगितलं नाही. पण अंजलीने त्याला स्पष्ट सांगितले, मी कपडे धुणार नाही. मी गावची आहे म्हणून मला साधी समजून सगळे मूर्ख बनवत आहेत. पण आता असं नाही होणार, कारण अशा प्रकारे माझाच अपमान होतोय आणि सगळंच माझा फायदा घेत आहेत. संध्याकाळी सासूबाई म्हणाला, राजेश, मला उद्या गावी जायचं आहे. तुझ्या ताईच्या नातवंडाचं मुंडन आहे. नाही गेले तर त्यांना राग येईल. पण मी 2 दिवसांनी परत येईन. मला तिकडे फारसं मन लागत नाही आणि सुनबाईवर घर सोडून जाणं योग्य वाटत नाही. ही काहीतरी गडबड करून टाकेल. पण आरतीचे कपडे धुवून प्रेस करून नीट ठेव, नाही तर ती फार रागवेल. तुझी एकुलती एक नणंद आहे, काही चूक होऊ देऊ नका. सासूबाई दुसऱ्या दिवशी सकाळी गावी निघून गेल्या आणि अंजली खूप खुश झाली. आता 2 दिवस तरी कोणी कपड्याची मागणी करणार नव्हते. रविवारी दुपारी मंजुळाताई परत आल्या आणि आल्या आल्या झोपी गेल्या. संध्याकाळी 4 वाजता आरती आली आणि आपल्या आईसोबत गप्पा मारू लागली. अंजलीने तिच्यासमोर चहा नाश्ता ठेवला. नंतर आरती म्हणाली, वहिनी, माझ्या कपड्यांच्या बॅगा दे ना, तू कपडे धुतलेस ना? पण अंजलीने काहीच उत्तर दिले नाही. तिने दोन्ही बॅगा आणून आरती समोर ठेवल्या. जसं आरतीने बॅग उघडली तसं ती जोरात ओरडली, वहिनी, हे काय, सगळे कपडे तसेच घाणेरडे आहेत, तू धुतले नाहीस? मी सांगितलं होतं ना की माझी वॉशिंग मशीन खराब आहे. तेव्हा अंजली पुढे आली आणि म्हणाली, ताई, आमची पण वॉशिंग मशीन खराब झाली आहे, त्यामुळे मी कपडे धुवू शकले नाही. आईने तुम्हाला सांगितलं नाही का? हे ऐकताच आरतीचा पारा चढला. जर मशीन खराब होती तर हाताने धुवायचे होते ना? मी आता हे घाणेरडे कपडे सासरी घेऊन जाऊ का? मंजुळाताई अंजलीवर रागून म्हणाल्या, सुनबाई, तुझी हिंमत कशी झाली आरतीचं काम न करण्याची? मी तुला सांगून गेले होते की कपडे धुवून प्रेस करून ठेव, मग तू का नाही काम केलंस? यावर अंजलीचं उत्तर ऐकून सगळे थक्क झाले. अंजली म्हणाली, आई, तुम्ही गावी गेल्यावर ताईंचे सासू सासरे, ताईंचा नवरा घरी आला होता. ते जवळच्या मंदिरात गेले होते म्हणून इथे आले होते. त्यांनी राजेशला सांगितलं की तुमची बहीण ऑटोमॅटिक वॉशिंग मशीन मागतेय, पण माझी परिस्थिती अशी नाही की आता मी मशीन विकत घेऊ शकेन. मी तिला थोडं थांबायला सांगितलं, पण ती ऐकतच नाहीये. तिने सगळे कपडे धुण्यासाठी धोब्याला दिले आहेत. आता तुम्हीच सांगा, मी या बॅगा त्यांना दाखवल्या असत्या तर ताईंची किती बदनामी झाली असती. पण मी काही बोलले नाही, का तर फक्त त्यांच्या इज्जतीसाठी. राजेश लगेचच आपल्या बहिणीकडे पाहून म्हणाला, ताई, तूच विचार कर, मला किती वाईट वाटलं जेव्हा भाऊजी हे सगळं सांगत होते. आणि जास्त राग तेव्हा आला जेव्हा समजलं की तू आमच्याशी खोटं बोललीस. किती दुःखाची गोष्ट आहे ही की तू तुझ्या वहिनीला कपडे धुवायला सांगणार आणि भाऊजींकडून धुण्याचे पैसे तू घेणार. तुझी वहिनी माणूस नाही का?
तुम्ही दमता तशी तीही दमते. आई, हे सगळं फक्त ह्यामुळे होत आहे कारण तुम्ही कायम ताईचीच बाजू घेता. त्याबरोबर असो वा चूक, तुम्ही कधी विचारच करत नाही आपल्या मुलीबद्दल. हे ऐकून मंजुळाताईंना राग आला आणि त्या आरतीला ओरडल्या, आरती, हे किती चुकीचं आहे. तू विनाकारण जावयांकडे मागण्या करत आहेस. जशी चादर असेल तसेच पाय पसरायला हवेत. आरती रागाने म्हणाली, आई, यांची आई पेन्शन घेते आणि ती सगळी पेन्शन आपल्या मुलीवर खर्च करते. मंजुळाताईंनी लगेच उत्तर दिले, बाळा, पेन्शन तर मलाही मिळते आणि त्यातला बहुतांश भाग मी तुझ्यावर खर्च करते, पण माझ्या सुनेने कधीही यावर तक्रार केली नाही. हे म्हणताच मंजुळाताईंनी अंजलीकडे पाहिलं. आज त्यांना जाणवलं की आरती आणि अंजलीमध्ये काय फरक आहे. जिच्यावर त्या नेहमी रागवायच्या ती अंजली किती स्वच्छ मनाची आहे, सगळ्यांचा चांगला विचार करणारी. त्या आरतीवर रागवून म्हणाल्या, आरती, तू कायम आपल्या वहिनीला म्हणायचीस की ती किती मूर्ख आहे, पण आज तिच्या मूर्खपणामुळेच तुझी अब्रू वाचली. तिला वाटलं असतं तर तिने तुझं खरं सांगून जावयांसमोर तुला अपमानित केलं असतं, पण तिने तसं केलं नाही, कारण तिला तुझा मान राखायचा होता. हे ऐकून आरती शांत झाली. तिच्या तोंडाला अक्षरशः कुलूप लागलं आणि मंजुळाताईंनाही हे उमगलं होतं की त्या किती चुकीच्या होत्या. त्या दिवसानंतर आरतीने असं वागणं थांबवलं. अंजली आता आपल्या मनापासून काहीतरी बनवून सगळ्यांना द्यायची, त्यामुळे ती सुद्धा जास्त दमायची नाही. तर मित्र आणि मैत्रिणींनो, अंजलीने आपल्या सासूबाईंना आणि नंदेला दिलेलं उत्तर योग्य होते का याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि कथा कशी वाटली ते सुद्धा आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.